सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सुंदर विचार मी तुमच्यासमोर घेऊन आलो. तर विचार आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये इतरांशी तात्विक भांडण सर्वांशीच होत असतं, पण शत्रुत्व कुणाशी ठेवू नये. खरं तर मतभेद एका एकमेकांशी असू शकतात, जरूर असावे, पण मनात कायम भेद ठेवू नये. एखाद्याशी वाद घालावा, पण वादावादी न करता क्षणात सुसंवाद साधावा. अहंकार हाच या सर्वांचा मूळ आहे, तो विनाकारण बाळगून जगू नये. शेवटी मृत्यू हे तर सुंदर शाश्वत वास्तव्य आहे, त्याचे स्मरण असावे, भय नसावे. पण आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेल्या दिवसाचा आनंद उपभोग घेण्यासाठी याचे स्मरण ठेवायला हवं आणि याचं स्मरण आपण नेहमी ठेवूया. आपण किती आनंदात आहोत त्यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत याला खूप महत्त्व आहे. एक हृदय घेऊन आलोय, जाताना लाखो हृदयात जागा करून जाता आलं पाहिजे. क्षमा करा, प्रेम द्या आणि प्रेम घ्या. तर मित्रांनो, हे सुंदर विचार आपण जर नेहमी आपल्या नित्य जीवनात जर वापरले तर मला तरी नाही वाटत की आपले कोणाशी भांडण झाले तर आपण इतकं अहंकार वृत्तीने किंवा कोणाशी भेद ठेवून आपण वागलं पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.